आज अ, आमचे राष्ट्रीय नेते माननीय राहुलजी गांधी यांचं आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्त प्रभाग क्रमांक आठ आमचे अ, अध्यक्ष सलीम खान यांच्या नेतृत्वाखाली व अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने हे ॲम्ब्युलन्सचा आम्ही आज लोकार्पण केलेलं आहे. या ॲम्ब्युलन्समुळं सामान्य नागरिकांना या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी मिळेल आणि आम्ही असं हे करतो अ, की लोक आजारी ना पडू, कारण का आजारी पडले तरच ॲम्ब्युलन्सचा उपयोग होणार आहे, पण लोकांही आजारी पडू नये असाही आम्ही लोकांना संदेश देतो. तरी काय तुमच्या अडचणी असतील, कुठे तुम्हाला मुंबई, अंबरनाथ, उल्हासनगर, कर्जत इथे कुठे तुम्हाला जायचं असेल तर ही अंबरनाथ अ, ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आम्ही ही जनसेवा आम्ही उपलब्ध केलेली आहे. अशा जनसेवेच्या माध्यमातून आमचे सलीम अ, खानचे आम्ही कौतुक करतो की त्यांनी या ॲम्ब्युलन्सचं आज लोकार्पण केलेलं आहे.